सविस्तर बातमी पाहणार आहोत. औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी करण्यासाठी आज राज्यभरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्याकडून आंदोलन केलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये असलेल्या औरंगजेबाच्या कबर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. एसआरपीएफची तुकडी त्यासोबतच स्थानिक पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर याचवेळी बंदूकधारी पोलीस देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने आज जे आहे तर राज्यभरात आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये असलेल्या औरंगजेबची कबर काढून फेकण्याची मागणी. याच पार्श्वभूमीवर आज जे आहे तर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ठिकाणी खुलताबादमध्ये ही कबर आहे त्या ठिकाणी पोलिसांचा असा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील किंवा बंदूकधारी पोलीस असतील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. सोबतच SRP ची तुकडी देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि ज्या दर्गाकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर जे आहे तर बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये जाताना प्रत्येक माणसाची चौकशी जी आहे तर केली जाते. विशेष म्हणजे आता या ठिकाणी जे आहे तर वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील तैनात करण्यात आलेले आहे. SRP ची तुकडी असेल आणि ह्या सगळ्या कुठेही आज राज्यभरात जे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे, खुलताबादमध्ये अशी कोणती परिस्थिती निर्माण होणे यासाठी ही खबरदारी घेतली जाते. सकाळपासून हा फोर्स जो आहे तर या ठिकाणी जे आहे तर वाढवण्यात आलेला आहे आणि परिस्थिती पाहून आणखी हा फोर्स वाढवण्याची शक्यता आहे. एक विशेष पथक जे आहे तर पेट्रोलिंगसाठी या परिसरात तैनात करण्यात आलेलं आहे आणि आज राज्यभरात जे आंदोलन होतंय त्या पार्श्वभूमीवर या कबर परिसरात कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस जे आहे तर खबरदारी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.